उपमुख्यमंत्री अजित पवार, तुम्ही गुंडांना अभय देणार का? अधिकाऱ्यांवरती डाफरत राहण्यानंच कामं होतात असं वाटतंय का? बेकायदा मुरुम उचलणाऱ्यांवरती कारवाई केल्यामुळे दादांना राग आलाय का?
नेमकं काय घटना घडली होती त्यावेळेस?
अं, शासकीय नियमाप्रमाणे जे वर्क ऑर्डर आहेत कामाच्या, जे जनसुविधेतनं असेल नागरी सुविधेतून जे कामं आम्हाला शिक- गावासाठी मंजूर झालेली होती, ते कामं आम्ही अं, श- बिलातून कट होतेत ह्या हेतूतून आम्ही ते मुरुम सकार अं, मुरुम उपसायचं काम चालू होतं. रॉयल्टी त्या बिलातून कट होते, ते काय काम आणले गेले नाही, ते काम शासनाचंच होतं. आणि ते शासनाचं काम चालू असताना चुकीच्या माहितीवरून कोणीतरी चुकीची माहिती गावातून दिली आणि त्या माहितीवरून अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी रेड टाकली. एवढाच विषय झाला. त्यानंतर गावकरी आमचे सगळे जमा झाले त्या ठिकाणी. गावकरी सांगत होते की बाबा हे काम लिगेली आहे आणि लिगेली नाही. आणि मग ते आम्हाला माहित नव्हतं, ते वाहनांचे ड्रायव्हर असतील, तिथले काय त्या वस्तीवरचे शेतकरी असतील, ते त्या ठिकाणी गोळा झालेले होते. अधिकारी डायरेक्ट आले आणि काठीने मारहाण, आणि विशेषतः जे मॅडमचे बॉडीगार्ड आहेत त्या बॉडीगार्डने आमच्या शेतकऱ्यांना आणि ट्रक ड्रायव्हरला रिव्हॉल्वर लावण्याचा प्रयत्न केला. रिव्हॉल्वर लावण्याचा प्रयत्न केल्यानंतर गाववाल्यांचा जो उद्रेक आहे तो उद्रेक त्या ठिकाणी दिसून आलेला आहे तो.